बाबा बाबा, ही बघा जिताऱ्यांची खान. असला भेटलाय बघा, खतरनाक.
जटाधारी.
काम पच्चीस. हे जाळ टाकायला बघ कुठे कुठे जावं लागतंय. हातानं कसला वाटतं ना बघ खतर. Welcome to the another video. स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज जाणार आहोत चिंबोरी पकडायला. बाटले घेऊन चालू आणि बाहेरला आपले भाऊ बिवसा आलं ना, तुम्हाला दाखवते कोण कोण येणार आहे. चला तर आज जाऊ चिंबोरी पकडू, मस्त मजा करू. Super Sunday, let's go. जाला टाकायला प्रॉपर जागाच नाही, पण बघा खतरनाक जागा आहे, एक नंबर. आमचे खोपटे गावानच इसरवर आलोय. समुद्र हाईटला तशी पाणी येतंय, आता जोर भरत चालला, हळूहळू भेटतील चिंबोरी रास. चला आता कोण कोण माणसं आली ती तुम्हाला दाखवते. ही बघा भाऊ आला,
मी स्वतः खाले बाबा खांद्यावर. मी मी या चिंबोरीच्या भरोश्याने आलोच ना.
कोंबडीचं पंख लावायची सुरुवात केली.
मेन गोष्ट धरू सिद्धू आपल्या मग त्या दिवशी जाऊ मच्छी घेऊन.
टाकला, ओके मस्त. ठेवा झाडा लावून. चला किती राहिले ना अजून? दोन आहेत.
काय काय टाका ना लगेच.
ऊन जाम पडलाय, वाट लावली उन्हाने पूर्ण. कारमध्ये जाऊन बसायला लागेल. <laughs> तर पहिलाच झालो कोल्हा, भेटला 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 भेटला.
ये बघ, पिशव्या पिशव्या पिशव्या
झाली बोनी झाली, बोनी झाली. ही परत ना <laughs> या या वरती या तुम्ही, वरती या.
पिशव्या लवकर जाईल.
चायला.
सुरुवात झाली, मस्त साईज आहे.
टाकू परत
हा टाका तिथं होता तिथंच. बस बोनी आली ना, बस टेन्शन नाही. <laughs>
ही तिकडे काय तिकडे काय वरतं का?
नाही नाही तो तो नंतर होतो, तो लेट टाकलाय ना. आता इथलं वरच वरच
काम पच्चीस. आता काय टेन्शन नाही.
पहिला कोणीला झालं पिशवीन टाका परी आपल्या.
हे पहिली बोनी झाली, बरा वाटला. काय भेटेल का नाही का समजतच नव्हता, पण भेटला.
आयला मस्त कसं आलं बघ ना.
आता इकडचं ऐकूया.
हो आपल्या विषयी टाका ना चांगल्या.
उगरीवाला कोण दिसत नाही, तशी जाळ टाकून घेतला ना
हा सध्या राहू दे, बघू टाका.
उचलो का उचलो?
हे बरीच
भाऊ. हे मस्त बारीक आहे, राहू दे राहू दे, सोडा तिला का घेता हो.
ए घेऊ का सोडू?
नको नको बारीक आहे,
अरे घ्या ना तू स्वतः बघू, भेट नाही भेटले हो.
चालेल घ्या.
आणि पिशव्या तू
बारकी रे दिले.
<laughs>
बारकी बिरकी देख रे, ते मच्छीवाली एक तर शंभरला पाच.
बारकी आहे, शंभरला पाच विकते.
हे जाळ टाकायला बघा कुठे कुठे जावं लागतंय. खतरो के खिलाडी पूर्ण.
हे झालं इथे, हे झालं इथे.
हा नाही नाही इकडं नाही, तेच त्या साईडला एवढं याच्यान नाही.
इथं नाही बोलली.
हा इथं इकडं या तुम्ही या. वा तुम्ही पुढं, ते बघा दगडी दिसतंय. बेकार काम आहे एवढे उन्हान. हा पटापट वारा, पटापट वारा.
वर वरती वर पाच वर पाच वर दर दर दर
ते या इथं काटा येत,
असते.
पटापट वारा. ए परली,
लय पासवरली नाही.
म्हणजे गुतली असती ना ती.
अरे देवा.
वरती होती एकदम, इथं होती ती.
हम्म मस्त होती ना.
इथं इथं
तिने पासवरली नाही.
राहू दे, इथं खेचायला जागा नाही पाहिजे अशी प्रॉपर.
त्याला जागा नाही ना.
हा चला दुसरीकडे जा. भरपूर टाइम झाला, अर्धा तास झाला जास्त. आता शेवटची उकवणी करून जातो. पहिलीच उकवणी आहे तशी, पण आता दुसरं पण मच्छी पण त्याला मध्ये पकडायला जायचे, ते पण तुम्हाला दाखवू व्हिडिओ मध्ये. हे बघा बरं, काय नाही, पाणी नाही जास्त भरलेलं ना.
पाणी भरायला लागतं ना, पाणी पाणी व्हायला वा वाहतच कुठं अजून वाहता पण
हा तेच ना, अजून वात नाही आलेलं जास्त, पाणी नाही आलेलं, काय नाही. चला पुढं.
पाणी वाहता लागतं ना.
हम्म
पाणी स्थिर आहे ना.
अजून जोर जोर काय जास्त भरलेला आहे आणि उशीर पण खूप झालेला आहे, त्यांना पण पनवेलला जायचं आहे भावांना. चला अजून आहेत अजून आपल्या भरपूर, दुसऱ्या पण बघू. हा
जोर खाली झाला का रे?
पाणी कमी आलं
कमी व्हायला लागला पाणी.
काय माहिती. हे भेट, धर धर धर, हॅलो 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 हॅलो, दाबा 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 दाबा.
गेली
आहे ना?
गेली
अरे देवा शे,
गेली. जाऊ दे, ठेवली तशी तशी टाकून ठेव ना
वरतरी होती रे.
मस्त होती नाही
येताना येऊ.
हा
तशी टाकून ठेव, येताना परत काढत येऊ का?
नको नको
हे? ती भेटेल भाऊ, त्या टाकून ठेवा, नंतर जाताना घेऊ.
पारल्यास बघ,
येताना तिकडे येऊ. येताना परत टाकत येऊ.
द्या मी टाकते.
तेवढीच मोठी होती.
हो.
मग मस्त होती शे, राहू दे टाकते मी.
येताना येऊ ना परत.
काय Dol लागेल मला इकडे जास्त एकदम स्लो घेतली, एकदम तार असं होती.
येताना येऊ परत. आईला परत भेटेल शंभर टक्के. चला पुढं. हा मस्त आहे, ठीक आहे, ओके. लाल लाल आहे.
चल ये मोठा आबा आबा काय नाही ही आहे, आले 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 मस्त आहे.
घे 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 घे.
नाही नाही जायची नाही जायची चालेल नाही करा पार्टी. ओके <laughs>
ते लागले
भूक लागली एक.
ओके मस्त आहे. बारकी काय ना मोठा काय,
वरती काय मोठे
बस झाला खावा पुरती आहे.
खावा पत्ते आहे.
चावली ना एकदम.
घ्या व्हिडिओ पकडा तुम्ही.
एवढ्या चिंबोरी चार चार पाच घेतल्या तर लगेच हे होत आहे.
हम्म शिंगर सर आज जामच ऊन असल्या का नाही सगळ्यांची हालत बघा लाल झाली सगळ्यांना.
कसला गोळा बघा आमचा. माहिती पोरगी कुठं
गोरी लाल झाली ना सगळी.
काम
चला आता जाऊ आपल्या तल्यामध्ये जाऊ, मच्छी वगैरे पकडू.
तुला इथं तुम्हाला द्या ना ती गोरी भाजी तेवढी.
हे बघा हे बघा यो यो आलाच पाहिजे पाठीशी. जा चल. होय टप आणि टप जाम भेटले. कधी आहे दाखव.
खिशात कमी पडत.
ओ my God तीन चार आहेत बस. आता आपले तलाव जाम भेटेल.
जाऊन आपलं चालेल चालेल.
तलाव येतच चल सोबत. हा चल सोबत. ऊन जाम आहे काली पडशील.
बादली आहे.
ऊन जाम आहे. नंतर नंतर पकडू तेव्हा. आता टाकायला चाललो.
आम्ही आलो.
बघा समुद्राकडे भेटला होता. आणि आता आमच्या झाली कोणी एक भेटला. सुरुवात झाली. जवळशी आले तरी दमलून सगळ्यांना. <laughs> काय दोन खतरनाक मस्त आहेत बघा.
वही साईज ती बघ जा तिकडे
ते मस्त आले दोन, ते एक आले, तिकडं पण लागले.
इकडे इकडे.
मस्त धंदा आहे तो. या करायला तिकडं काम पच्चीस मोठा लागू दे, खारपा लागू दे, खारप्या.
टाकलंय काय
<laughs>
टाकलाय.
बारीक शिरीक
नाही, मस्त आहे.
बरे पैकी ती बघा बाबा बाबा गँग आली. चला आता तलामध्ये जाळ टाकायचं आहे, पाक पण मारायचे. जाळ टाकलं ते उकू आता जाऊन. हा मोठा मोठा मोठा, धावा धावा धावा, बघू बघू बघू, थांबा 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 थांबा. आईला कसला खतरनाक आहे. <laughs> मग एक नंबर
काम पच्चीस का? यो बघ, यो काम काम आला मग
पैसा वसूल. भोपला आलं. आले आले आले. तो बस ओरही नाही, घास सोर नाही बाई. मोठा वाला मोठा वाला मोठा वाला यो बघा.
पण ते भरला काय
हंट बारीक होता ना.
नाही, पण ते मोठा आहे का?
हा एक बरं आहे.
जितर काय करू?
इतका मोठा बेटा भेटला ते का?
हे सोडून दे बारीक आहे.
हे सर्व बारीक आहे, होईल तरी मोठा मस्त.
एवढं पाठी
हम्म तुला काय सोडायचं त्यातलं सोडून दे, बारीक वाटलं.
हम्म, मस्त भेटन बघा. इकडे एक मोठा मासा भेटलाय, बढिया वाला.
पडल का?
अरे बघ आणि पिशवी टाक.
वैतागलीन सगळी बघा उन्हान करपलीन काय. दाखव, मस्त मोठा आहे कारा. आयला खतरनाक.
अजून आहेत बघ दोन.
दोन आहेत. वाव मस्त साईज आहे. हातान कसलं वाटतं ना बघ. खतरी.
चिंबोरी आहे बघ त्यान.
Wow nice.
सासरवाडीचा मेवा.
तो तो पण
हम्म आयला अजून एक भेटलाय बघा. आता भेटायला लागलं घरात जायच्या टायमाला. मस्त आहे, खतरनाक.
इकडे एक नगी आता नगी कोणती
काय सुशांत दाखव इकडं.
बाई काय वाघा
मस्त जटाळात.
<laughs> कसला भेटलाय बघा, खतरनाक खतरनाक.
जटाधारी.
<laughs> काम पच्चीस डायरेक्ट काय नक्की अन्नच. फायनली भेटला, ज्याची वाट बघत होतो तो भेटला. मस्त आहे, खतरनाक. तेव्हा
दोघं तरी भेटला पाहिजे.
हा मस्त साईज आहे. बाबा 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 ही बघा जिताऱ्यांची खान.
काम पच्चीस.
काम पच्चीस डायरेक्ट.
तो जाऊन दे बाबा.
हा बारका जाऊ दे, बारका जाऊ दे.
बारीक आहे रे.
हम्म जाऊ दे बारीक, ते मोठं होईल आपल्यालाच भेटेल. खतरनाक मस्त बिग साईज लागला.
बाबा खायला कळल्यावर कसला मारत.
बाबा बघ कसला लगेच रक्त येते. भरला पोता.
चिंबोरी बघा कसली
ओवल
निकालो निकालो.
ओ जी
पप्पाला कोणी आणला Jitada भेटला?
कामच झाला,
पप्पा ना बाबा दे बोलतो खरं.
शिकार भेटला. ओ टाटा बाय बाय भाऊ, चला.
मग अशी नाही आता घरात ठेवायचा, मग थंड झालं.
<laughs> चला भाऊ, हा या परत भेटू. अक्का त्याला डोंब डोंबाचा असेल तेव्हा या ना. <laughs> चालेल. हो बच्चे,
बाय बाय
ए पोरे, ए पोरे, टाटा बाय बाय.
बाबा, बाय बाय. आता घरची आता घरची.
चला तर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.